माननीय मंत्र्यांनी लेखी उत्तरात आणि आत्ताही सांगितलं की 16 बीएड महाविद्यालयांची मान्यता राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद नवी दिल्ली यांनी रद्द केली आहे. पण आपण त्यांच्या साईटवर गेलो तर 295 महाराष्ट्रातल्या बीएड कॉलेजची मान्यता त्यांनी रद्द केली आहे आणि कारणासहित त्यांनी काका कुठल्या कारणामुळे त्यांनी मान्यता रद्द केली आहे. आणि त्यामुळे या उत्तरामध्ये नक्की विसंगती आहे का आपली माहिती अधिक बरोबर आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर केंद्रीय शिक्षण खात्याने या संदर्भातले काही नियम केले आहेत आणि 295 बीएडची महाविद्यालयांमध्ये त्रुटी निर्माण होत आहे, तर या संदर्भात राज्य सरकार म्हणून आपण काही कारवाई करतोय का? ही विद्यालयांचा दर्जा चांगला असावा याच्याकरता आपण काही प्रयत्न करतोय का, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
आपल्या जॉईंट डायरेक्टरच्या माध्यमातून आपण या सगळ्याची त्या त्यावेळेला त्रुटी पाहून त्यांना सूचना देण्याची व्यवस्था आहे, परंतु याचं कंट्रोलिंगच दिल्लीहून आहे. त्यामुळे दिल्लीला त्यांनी ऑनलाईन हा मूल्यांकन अहवाल द्यायचा असतो. तो मूल्यांकन अहवाल द्यायला अजूनही त्यांना वेळ आहे. त्यामुळे ही 7 कॉलेजेसना सुद्धा परवानगी मिळाली का?